सब्जा सीड्स सब्जांचे आरोग्यदायी काय फायदे आहेत आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. सब्जा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यापासून ते त्वचा चमकदार बनवण्यापर्यंत अनेक फायदे देतो. ते अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये देखील वापरले जातात. मल्टीव्हिटॅमिन्स व्यतिरिक्त त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह, फॉस्फरस यांसारखे पोषक घटक असतात. सब्जांच्या बिया आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानल्या जातात. सब्जा आहारात घेण्याची योग्य पद्धत. रात्री एक ग्लास पाण्यात एक ते तीन चमचे सब्जा भिजवा. दुसऱ्या दिवशी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. हे पाणी प्या आणि बिया चघळण्याने आरोग्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे सध्याच्या उन्हाळ्याच्या हंगामात आपण दुपारी देखील सब्जांचे सेवन करू शकतो. उन्हाळ्याच्या हंगामात सब्जांचे सेवन करणे खूप जास्त फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासही जास्त फायदेशीर आहे. सब्जा हे वजन कमी करण्यासही मदत करते. सब्जांच्या बियांमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच वेळ पोट भरल्यासारखे वाटते. त्यात कमी प्रमाणात कॅलरीज असतात. त्यात अल्फा लिनोलेनिक ॲसिड असते. हे शरीरातील चरबी कमी करण्याचे काम करते. हे चयापचय गतिमान करते. याचे नियमित सेवन केल्याने पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. रक्तातील साखरे नियंत्रित करण्यासाठी सब्जा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतात. त्यामुळे जर तुम्हाला रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायची असेल तर तुम्ही सब्जांच्या बियांचे सेवन करू शकता. पोटाच्या समस्या दूर होतात. सब्जा पचनसंस्था निरोगी ठेवण्याचे देखील काम करते. सब्जा हे शरीराला नैसर्गिकरित्या डिटॉक्स करण्याचे काम करते. ते ॲसिडिटी, ब्लोटिंगची समस्या दूर करण्यास काम करतात. ते पोट स्वच्छ ठेवतात. त्वचा आणि केसांसाठी देखील सब्जा फायदेशीर आहे. सब्जांच्या बिया केस आणि त्वचेसाठीही फायदेशीर आहेत. या बियांमध्ये प्रथिने, लोह आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. या बिया केसांना दाट आणि चमकदार बनवण्यास मदत करतात. त्वचेसाठी खोबरेल तेलात एक चमचा तुळशी दाणे मिसळा, गरम करा, गाळून घ्या, ते त्वचेवर लावा. यामुळे त्वचेच्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. तर आज तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.